गावामध्ये ग्रामपंचायत विभाग जिल्हा परिषद सोलापूर यांच्या विद्यमानाने मुख्यमंत्री समृद्ध गाव योजना अंतर्गत या ठिकाणी भाळवणी गावामध्ये स्वच्छता अभियानाला आज या ठिकाणी सुरुवात झालेली असून पुढच्या काळामध्ये सुद्धा या ठिकाणी सर्व विका गावातील ज्या सामाजिक संस्था असतील, हायस्कूल असतील, जिल्हा परिषद शाळा असतील यांच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये या ठिकाणी अति अतिशय गतिमान स्वच्छता राबवून सुंदर भाळवणी आणि स्वच्छ भाळवणी हा संकल्प या ठिकाणी अ, आम्ही सम सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच असेल, सर्व पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सुरुवात करत असून या ठिकाणी महाराष्ट्र एक विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस कसा असला पाहिजे हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, ग्रामविकास मंत्री जयकुमार भाऊ गोरे यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही ग्राम स्वच्छता अभियान विविध स्पर्धाच्या माध्यमातून या ठिकाणी राबवण्यात येत असून त्याचाच भाग म्हणून या ठिकाणी भाळवणी गावामध्ये महास्वच्छता अभियानाची या ठिकाणी सुरुवात केली असून पुढच्या काळामध्ये सुद्धा या ठिकाणी भाळवणी गाव या ठिकाणी सुंदर आणि एक चांगलं भाळवणी गाव बनवण्यासाठी यासाठी प्रयत्नशील राहील आणि या ठिकाणी पुढच्या काळामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी विविध संस्थेच्या माध्यमातून, ग्राम या ठिकाणी शाळेच्या माध्यमातून यांचं सहकार्य लाभेल अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.